राजगड सहकारी साखर कारखान्याला राज्य शासनाने कर्ज हमी दिलेली आहे. त्या संदर्भात आता आपण संग्राम थोपटे यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काल एक निर्णय झालाय, कर्ज हमी राजगड सहकारी साखर कारखान्याला मिळाली, त्याबद्दल काय सांगाल?
काल महाराष्ट्र राज्य सरकारच्या राज्य समितीनं म्हणजे कॅबिनेटनं, मंत्रिमंडळ समितीनं राजगड सहकारी साखर कारखान्याने जो का आम्ही प्रस्ताव सादर केला होता राज्य सरकारकडं, त्यामध्ये नवीन प्रकल्प असेल, गॅस निर्मिती प्रकल्प असेल, आसवनी प्रकल्प म्हणजे डिस्टलरी प्रकल्प असेल, त्याचबरोबरीनं सहवीज निर्मिती प्रकल्प असेल आणि 3500 मेट्रिक टन प्रतिदिन गाळप क्षमता असणारा कारखाना असेल, या सर्व प्रकल्पाला जवळपास 467 कोटी रुपयाच्या कर्जासाठी शासन थकामी त्या ठिकाणी काल मंजूर केलेली आहे.
मिळालेल्या कर्जामधून कामगारांचे देणे किंवा सर्व कर्ज फिटून त्यामध्ये काय राहणार, कसं राहणार?
नाही, जवळपास 357 कोटी रुपयाचा हा आमचा नवीन कारखान्याचा, मी जे मगाशी सांगितलं त्या प्रकल्पाची मूळ आराखडा त्या ठिकाणी तयार आहे. इतर जी काय बँकांची देणी आहेत, त्याचप्रमाणे कामगारांची देणी आहेत, व्यापाऱ्यांची देणी आहेत किंवा अन्य जे काही इतर ऊस वाहतूकदार असतील किंवा इतर काही देणी असतील, त्या सर्व देणी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि भविष्यकाळामध्ये या वर्षीचा हंगाम हा जुन्या कारखान्यावरती त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर त्याच्याच शेजारी त्याच प्रांगणामध्ये शेजारच्या जागेमध्ये नवीन कारखान्याचं भूमिपूजन उद्या येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
कारखाना मागील काळात बंद होता, आता पुन्हा सुरू होणार आहे कारखाना, परंतु ऊस उत्पादक आपल्याकडे येतील यासाठी काय कराल?
नाही बघा, ऊस उत्पादक तर या ठिकाणी भागामधले आहेत. प्रमाण थोडंसं ऊसाच लागवडीचं विशेष म्हणजे पश्चिम भागात थोडंसं कमी झालेलं आहे, पूर्व भागात ऊस लागवड आहे. आपल्याकडचा पश्चिम भागातले जे काही ऊस लागवड होती त्यांना ज्या काही ऊस तोडणीच्यासाठी ज्या काही ऊस तोडून इतर कारखान्याला जाण्याच्या बाबतीत मागील आणि त्याच्या मागील 2 वर्ष थोड्याशा अडचणीला सामोरं जावं लागलं. कारण की आपला कारखाना असल्यानंतर त्या ठिकाणी आपण गाळप हंगाम शेवटपर्यंत त्याचा ऊस तोडून नेत होतो. मागच्या वर्षी थोडंसं शेतकऱ्यांची त्रासदायक परिस्थिती झाली, कसरत झाली त्यांना की इतर कारखान्यांच्या टोळ्या यंत्रणा आणून हा ऊस घालवणं तसं फार अजिकिरीचं अवघड झालं आणि काही लोकांनी त्याला सुद्धा कंटाळून ऊस लागवड बंद केली. त्यामुळं त्यांना परत संपर्क साधून त्यांच्यापर्यंत जाऊन आणि नवीन जे AI technology त्या ठिकाणी आत्ताची आलेली आहे त्याच्याबद्दल शेतकऱ्यांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन शिबिर घेण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. आणि भागाभागामध्ये पाणी तर मुबलक प्रमाणामध्ये आहे, आणि त्याकरता शेतकऱ्यांपर्यंत बांधापर्यंत जाऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून ऊस लागवडीचं नियोजन आम्ही करण्याचं नियोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे मी आभार मानेन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं, त्याचप्रमाणे बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील. विशेष आभार मानेल आमचे सहकारी मित्र आणि या प्रकरणाकरता ज्यांनी माझ्यासाठी चांगल्या पद्धतीचा पाठपुरावा केला, मला सहकार्य केलं, असे माननीय ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे, त्याचप्रमाणे माझे मित्र आणि दौंडचे आमदार राहुलदादा कुल किंवा अन्य मंत्रिमंडळातले सर्व तिन्ही पक्षाचे घटक पक्षातले सर्व आघाडीतले युतीमधले सर्व प्रमुख यांचे मी मनापासूनचा आभार मानतो.
नक्की.